नमस्कार. नीट दोन हजार सव्वीस ची एक्झाम आपल्याला द्यायची. आपला विद्यार्थी समजा तयारी करतोय, पण आता समजा नीटचा फॉर्म आपण व्यवस्थित भरला, डॉक्युमेंट सबमिट केले. मागच्या वर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांना झालेल्या चुका रिझल्ट लागल्याच्या नंतर समजल्या की तेव्हा आपण जे नाव टाकलेलं होतं, तर आता महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन करताना रजिस्ट्रेशनच होऊन राहिलं. मग मुंबईला चकरा मारल्या, कॉल केले, मेल टाकले, तिकीट क्रिएट केले मुंबईच्या सीईटी सेल वेबसाईटवर, म्हणजे त्रास झाला. या त्रासामध्ये आपल्याला जायचं नसेल तर आतापासून थोडा अपडेट राहणं गरजेचं आहे. आता समजा तुम्ही जर का नीट दोन हजार सव्वीस चे पालक असाल किंवा विद्यार्थी असाल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअपला एक मेसेज करा, तुम्हाला एका ग्रुपला जॉईन करून घेतलं जाईल. पण एक नम्र विनंती आहे, तुम्ही जर का समजा महाराष्ट्रामधले एखादे कॉन्सलर असाल तर कृपया ग्रुपला जॉईन होऊ नका, कारण मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी खूप अनुभव वेगळे आले. आमच्या ग्रुपमध्ये काही जण कॉन्सलर ऍड झाले आणि नंतर मग मुलांना पर्सनल मेसेज केले की आमचे काउन्सिलिंग जॉईन करा. कृपया नम्र म्हणजे नम्र विनंती आहे हात जोडून, तुम्ही जर काउन्सिलर असाल तर कृपया मेसेज करू नका. आता बघा, आता हे जे आहे नीट चा आपली जी वेबसाईट आहे फॉर्म भरण्याची एन टी ए ची, तर यामध्ये एक लेटेस्ट अपडेट या ठिकाणी आपल्याला आलेलं दिसतं की जे आपल्याला एक ऍडवायझरी दिलेली आहे की नेमकं काय काय आधार कार्ड नेमकं कशा पद्धतीने आपलं असावं किंवा जे कॅटेगरी सर्टिफिकेट आपल्याला बनवायचे आहेत तर ते फॉर्म भरण्याच्या अगोदर अपडेट करून घ्यायचे आहेत, तर हे सगळं दिलेलं आहे. तर या सगळ्या स्टेप ज्या आहे ना, तर ह्या एकदा पाहून घेऊ आपण की नेमक्या काय काय आहे. तसं विषय काय असतो की आपल्याला पण हे माहिती असतं, पण खरं म्हणजे आपल्याला वेळ नसतो ऍडमिशन होईपर्यंत, त्याची फीज भरेपर्यंत. पण या सगळ्या प्रक्रियेतून जात असताना वेगवेगळ्या नियमांची माहिती करून घेणं तर तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. नाही तर प्रक्रिया एवढी पण काही किचकट नाही, म्हणजे तुम्ही इझिली करू शकता. पण जर थोडी जरी चूक झाली तर पूर्ण वर्ष वाया जातं, तर त्यामुळे थोडं सविस्तर लक्ष द्या. पहा, आपण जर ती नोटीस जर डाउनलोड केली, मी नोटीस डाउनलोड केलेली आहे आणि याला इथं मी बोर्डवर या ठिकाणी लावतोय. नोटीसला एकदम व्यवस्थित बघू आपण, म्हणजे तुम्हाला कसं आहे की अडचण नाही यायला पाहिजे काही. पुढं जर का प्रॉब्लेम आले तर पुन्हा मग असं होतं की अगोदर सर आम्ही फॉर्म असा भरला होता, नंतर मग असं झालं, आता काय करू. कारण बरेच विद्यार्थी किंवा बरेच आपले लोक पण येतात की सर अगोदर आमच्याकडून चुकून पी डब्ल्यू डी एस झालं होतं किंवा आमचा विद्यार्थी मेल आहे पण फिमेल क्लिक झालं, अडचणी येतात आणि नंतर मग हे सगळे म्हणजे खूप त्रास होतो. तर त्यासाठी थोडं सविस्तर बघा. बघा जी नोटीस आहे ना, नोटीस आहे पाच जानेवारी दोन हजार सव्वीस ची, म्हणजे काल परवाचीच आहे, कारण आजची किती तारीख आहे, सात ना, हा सात तारीख आहे. पहा आता एक ऍडवायझरी दिलेली आहे आपल्याला की आपल्याला आपला आधार कार्ड जे किंवा U D I D card हे नेमकं काय आहे तर हे सांगतो मी तुम्हाला, फक्त थोडं लक्ष द्याल आणि फोकस करा, कारण तुम्ही जर थोडे जरी सिरियस असाल ना फॉर्म बद्दल तर थोडं स्किप करू नका, कारण आपली आपल्याला सध्या आपला विद्यार्थी गरजेचा आहे, त्याचं एज्युकेशन आवश्यक आहे थोडं आणि त्याला चुकी व्हायला नको त्यामध्ये फॉर्म भरताना. बघा आता कास्ट सर्टिफिकेटमध्ये आपल्याला समजा ईडब्ल्यू एस मधून S C S T O B C N C L मधून फॉर्म भरायचा आहे, तर यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहे की ज्या आपल्याला इथं दिलेल्या आहे एन टी एनं.
तर यात सुरुवातीलाच काय पहा एकदा, सुरुवातीला ए नंबरमध्ये दिलेलं आहे आधार कार्ड. हे मी सविस्तर सांगतो एकदा तुम्हाला. हे जरी समजा त्यांनी त्यांच्या आता ती लँग्वेज कशी असते की तुम्ही सीईटी सेलचं पुढं जर का इन्फॉर्मेशन बुलेटिन जर का बघितलं तर ती लँग्वेज लवकर माणसाच्या लक्षात येत नाही, पण जे अनुभवी लोक आहेत तर त्यांना ते वाचल्याबरोबर समजून जातं. पण असं नाही की समजत नाही म्हणून, पालकांना पण बऱ्याच समजतं, पण थोडं कन्फ्युज करणारं असतं ते. आता काय की आता आधार कार्ड बघा काय, तर आधार कार्डमध्ये आपल्याला काय करायचं तर एकदा ते अपडेट करायचं, त्यावरचं नाव, date of birth, gender, photograph, address आणि हे बायोमॅट्रिक इन्फॉर्मेशन तर ते if applicable असं दिलेलं आहे. मग आता यात नेम आणि हे डेट ऑफ बर्थ वगैरे कसं अपडेट करायचं, तर बघा ज्यावेळेस आपल्याला नीटचा फॉर्म भरायचा आहे दोन हजार सव्वीसचा, तर फॉर्म भरताना दहावीच्या पासिंग सर्टिफिकेटवर जसं आपलं नाव आलेलं आहे तर त्या पद्धतीनं जर आपण नाव टाकलं तर पुढं आपल्याला त्रास होत नाही सीईटी सेलचा फॉर्म भरताना. आणि नाव तसं असावं, दहावीच्या पासिंग सर्टिफिकेट प्रमाणे नाव असावं. मग आता जर आपलं आधार कार्ड आडनाव अगोदर आहे, नंतर विद्यार्थ्याचं नाव आहे, नंतर त्याच्या वडिलाचं नाव आहे आणि आपल्या मार्कशीटवर ते वेगळ्या पद्धतीनं आहे सिरियलमध्ये लावलेलं, मग आता ते मिसमॅच होणार आहे. मग अशा वेळेस ज्यावेळेस आपण फॉर्म भरणार पुढं तर ते मिसमॅचचा मेसेज पॉपअप विंडो ओपन होते, तर असं व्हायला नको. तर यासाठी एन टी एनं हे थोडं अगोदर सांगितलेलं आहे की तुमचं जे नाव आहे तर ते करेक्ट करून घ्या. आता करेक्ट म्हणजे काही स्पेलिंग मिस्टेक असतील तर तेवढ्या तर चेकच करा, पण जसं समजा आपल्या दहावीच्या मार्कशीटवर नाव आहे पासिंग सर्टिफिकेटवर, तर प्रयत्न करा की ते आपल्या आधार कार्डवर त्याच पद्धतीनं असावं. मग आता जर समजा तुम्ही सुरेश राव असं जर लावलेलं असेल आधार कार्डवर, पण मार्कशीटवर फक्त सुरेशच आहे वडिलाचं नाव, तर ते आधार कार्ड जे आहे ना तर ते मार्कशीट प्रमाणे अपडेट करून घ्या. म्हणजे हे तुमचं पहिलं काम आहे. अपार I D तर जनरेट करावाच लागतो, तर तो तो विषयच नाही. आणि डॉक्युमेंट्स नेमके कोणत्या फॉर्मॅटमध्ये लागतात काय, तर हे या एक दोन दिवसामध्ये आपण व्हिडिओ बनवूया. आणि परत एक आहे की आता समजा लवकरच मासाहेब जिजाऊ जयंती येते बारा जानेवारी, तर त्यानिमित्तानं एक सेमिनार घेण्याचं एक आम्ही ठरवतोय. बारा जानेवारीला नाही, कारण बारा जानेवारीला खूप गर्दी असणार आहे आणि आपलं पण दुरून येणं इकडे शक्य नाही, तर त्यामुळे नंतर एक डेट ठरवू आपण, एका ठिकाणी सगळेजण बसू आणि तुम्हाला मी सगळं समोरासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो की डॉक्युमेंट्स नेमके कशा पद्धतीनं बनवा. तुम्हाला जर येण्याची इच्छा असेल समजा तर आतापासून एक मेसेज करून ठेवा कुठून येणार आहे काय आहे, आपण एक डेट ठरवू सर्वांच्या सोयीनं. बघा आता आपल्याला नेमकं कसं अपडेट करायचं हे समजलंच, पण आता पुढचं पहा काय येतं, डेट ऑफ बर्थ. आता डेट ऑफ बर्थ समजा जे आपल्या मार्कशीटवर आहे, पासिंग सर्टिफिकेटवर, तर ते इकडे यायला पाहिजे. आता सीबीएसई वाले जे आहे तर त्यांच्याकडे पण हे असतं, कारण तुमची एकच आहे मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेट दोन्ही एकच असतं. पण जे महाराष्ट्र बोर्ड आहे तर त्यांची मार्कशीट वेगळी मिळते आणि पासिंग सर्टिफिकेट वेगळं मिळतं. आता कदाचित समजा तुम्हाला असं वाटतंय की सर व्हिडिओ थोडा लेंथ वाढते, पण गरजेचं आहे, आवश्यक गोष्टी मी सांगतोय, थोडं फोकस करा. आता यानंतर आपलं जे जेंडर आहे तर आधार कार्डवर समजा आपला मुलगा आहे तिथं जर का फिमेल झालेला असेल एफ, तर ते एकदा नक्की चेक करा, कारण आपलं जेंडर पुढं ऍडमिशन होईपर्यंत आपल्या कामात येणार आहे. कारण राखीव सीट असतात, वुमनचा कोटा वेगळा आणि बॉईजचा कोटा वेगळा. आपण ज्या कोट्यामधून फॉर्म टाकतोय तर त्या पद्धतीनं आपला आधार कार्ड पाहिजे, तर ते एकदा चेक करा. आता यानंतर फोटोग्राफ जो आहे, जर समजा आता तुम्ही लेटेस्ट अपडेट केलेला असेल फोटोग्राफ तर काही काम नाही, पण जर खूप जुना आहे समजा तर मग अपडेट होणं गरजेचं आहे. जुना फोटो आहे खूप, समजा एकदम चौथ्या पाचव्या वर्गातला आहे किंवा सातव्या आठव्यातला, ना आता तुम्ही खूप वेगळे दिसता, तर एकदा अपडेट करून घ्या. मग आता जर काही चेंज नसेल तर मग अपडेट करायचं का? आवश्यकता नाही. जर चेंजेस असतील तर अपडेट करा, नाही तर नाही अपडेट केलं तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही. बरं, आता एक विषय असा पण येतो की सर आम्ही अपडेट केलेलं होतं पण आता ते अपडेटच नाही होऊन राहिलं. बघा, एकदम काही मोठा इश्यू क्रिएट नाही होणार, तुम्ही संपर्कात राहा, सगळ्या गोष्टीला मार्ग निघतो, फक्त संपर्क तोडू नका. कमेंट करा, व्हॉट्सअपला संपर्कात राहा. आता काय आहे की समजा अकरा ते साडेचार या दरम्यान आमच्या ऑफिसचा जो नंबर आहे दिलेला, व्हॉट्सअप सुरू असतं आणि कॉलिंग पण सुरू असतं, तर त्यामुळे त्या नंबरवर तुम्ही या दरम्यान संपर्कात राहिले तर तुम्हाला सगळ्या गोष्टीचं सोल्युशन मिळते, सध्या काही प्रॉब्लेम नाही. आता यानंतर पहा काय दिलेलं आहे पुढं, हे U D I D card म्हणजे नेमकं काय, तर जे समजा आपले पीडब्ल्यू डी मध्ये येणारे मुलं आहे, फिजिकली हँडिकॅप, समजा कोणी कर्णबधीर आहे, कोणी समजा I problem आहे, I vision व्हिजनमध्ये येतात ते लो व्हिजनमध्ये वगैरे किंवा लोकोमोटरमध्ये, तर त्यांना त्यांचं एक कार्ड मिळालेलं असतं. तर ते जर तुमच्याकडे असेल आणि ते जर अपडेट नसेल तर ते अपडेट करून घ्या, कारण फॉर्म भरताना आपल्याला ते तिकडे सगळी माहिती फिल करावी लागते, त्या कार्डचा नंबर वगैरे सर्व. तुम्हाला स्क्राईब घ्यायचा आहे का, तुम्हाला स्क्राईब नाही घ्यायचा आहे का, त्याला सविस्तर नंतर आपण बघू, पण जर अपडेट नसेल तर अपडेट करून घ्या. आता यानंतर हा एक सगळ्यात महत्वाचा विषय येतो आणि याचेच जवळपास मेसेज आहे की सर कॅटेगरी सर्टिफिकेटचं नेमकं काय करायचं. आता प्रश्न असा आहे की समजा ईडब्ल्यू एस जे तर ते सेंट्रलमध्ये तुम्ही ईडब्ल्यू एस मध्ये येता, पण स्टेटमध्ये तुम्ही एस ईबीसी मध्ये येता, मग काय करायचं? तर आता जर सेंट्रलमध्ये ईडब्ल्यू एस मधून फॉर्म टाकला तरी चालतो, काही अडचण नाही, कारण तुम्हाला सेंट्रलचं ईडब्ल्यू एस मिळतं. तसंच ओबीसी म्हणजे व्हीजे एन टी हे सगळे जे आहेत ना आपले व्हीजे एन टी वाले, तर ते सगळे सेंट्रल लिस्टमध्ये ओबीसी मध्ये असतात. तर त्यामुळे आपल्याला एक सेंट्रलचं ओबीसी मिळतं की ज्याला आपण सेंट्रल कास्ट म्हणतो. अर्थात ते सेंट्रल कास्ट नसतं, ते इन्कमवर आधारित आहे, ते दरवर्षी काढावं लागतं. तर तुम्ही जर का समजा आता जर काढून ठेवलेलं असेल तर ते आपल्याला या फायनान्शियल इयरपर्यंतच ते व्हॅलिड राहतं आणि परत एकदा नव्यानं काढावं लागतं. हे आर्थिक वर्ष संपलं, एप्रिलमध्ये परत एकदा ते काढावं लागणार आहे. पण त्या दरम्यान आताच अगोदर जर का फॉर्म रिलीज झाले एन टी एचे, तर मग हेच चालून जाणार आहे तुम्ही काढलेलं सेंट्रल लिस्टचं ओबीसी. आणि हे जे एस सी एस टी आहे ना, तर हे आपल्याला मिळतं सेंट्रलचं. म्हणजे मागच्या वर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न होता की सर आम्हाला एस सी एस टीचं नाही मिळत ना, मिळतं, तुम्ही प्रयत्न करा. हे केंद्राचं जे आहे ना एस सी एस टी, तर याचा वेगळा फॉर्मॅट असतो, तर तो मिळतो. प्रयत्न करा, हंड्रेड पर्सेंट मिळतं. सेतूमध्ये चौकशी करा, तहसीलमध्ये जा, मिळत नाही असा विषयच नाही, पण ते मिळवा, कारण हे आपल्याला आवश्यकच आहे. मग आता जर हे सगळं ऐकून जर का तुमच्याकडे काही डॉक्युमेंट्स कमी असतील तर आजच कामाला लागा. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.